बऱ्याच दिवसापासून काय यासाठी घरकुल यांच्यासाठी खुले आम पैसे घेतले जातात वारंवार कर्मचारी आणि बीड साहेबांना सांगूनही चौकशी तर होतच नाही परंतु सर्रास पैशाची मागणी केली जाते आणि खुले आम इथं पंचायत समिती मध्ये पैसे घेतले जातात जरी घरकुल पूर्ण झालं असलं तरी त्याला पैशाची मागणी केली जाते मास्टरला पैशाची मागणी केली जाते काय गोठ्याला पैशाची मागणी केली जाते त्यामुळं बोर शेतकरी शेतमजूर पुरता पुरतावडून गेलेला आहे आणि इथल्या योजनामध्ये बाराण्याची चाराने कुंबडी आणि बाराण्याचा मसाला झालेला आहे जर एक लाख वीस हजारचं घर बिल घरपुराचं बिल असेल तर ते काढायला यांना पंच्याहत्तर हजार रुपये द्यावे लागते ग्रामसेवकांना आधी वीस हजार रुपये इथले प्रत्येक टेबल ठरलेला आहे आणि प्रत्येक जण पैसे घेतल्याशिवाय पुढे फायदा सरकत होत नाही आमच्या विचाराला काही मिळत नाही त्यामुळं आम्ही सगळ्यांनी असं ठरवलं की एकदाच या पंचायत समितीला पन्नास लाख रुपये देऊन टाकू जेणेकरून यांनी इथल्या गोरगरीब लोकांना पैसे मागून आहेत आणि त्यांचं काम व्यवस्थित व्यवस्थित झालं पाहिजे म्हणून हे आजचं आंदोलन आहे आतापर्यंत बिडो साहेब किंवा एखादा जबाबदार अधिकारी आला नाही किंवा त्यांनी एकही पत्र आम्हाला अजून दिलेलं नाही त्यामुळं मी यांचा जाहीर निषेध करतो आणि हे आंदोलन

சதா <laughs>